तर welcome to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Samir Vinkar या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की आज खूप दिवसानंतर समीर विणकरचा ब्लॉग हा तुम्हाला पाहायला भेटतोय. सॉरी गाईज, खूप दिवस मी तुम्हाला तुमच्यासाठी ब्लॉग नव्हता अपलोड केलेला, कारण की खूप कामामध्ये होतो. सध्या थोडीशी एक्झाम होते माझे आणि काही गोष्टींमुळे जमलं नाही. पण मग आता सध्या आजपासून मी एकदम फ्री आणि तुमच्यासाठी जास्तीत जास्त वेळ देणार आहे. तर आजपासून आपले ब्लॉग स्टार्ट होत आहे. तर हा आमचा खूप दिवसानंतरचा फर्स्ट वाला ब्लॉग आहे. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपण तुम्हाला तर माहिती असेल, मागच्या वेळेस सुद्धा आपण पावसामध्ये पहिन्याला गेलो होतो. यावेळेस सुद्धा आपण चाललेलो आहे. तर चला जाऊन बघूया आपण पहिन्याचा वॉटरफॉलची मजा यावेळेस कशी येते कशी नाही, आणि आपल्यासोबत कोण कोण आले तर आपण बघूया आणि कोण कोण भेटतं तुम्ही पण बघा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अजूनपर्यंत जर Samir Vinkar या यूट्यूब चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केले नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. खाली दिलेली जी बेल आयकॉन आहे तिला ऑन करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला माझी नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आता आपण सध्या ना त्र्यंबक रोडाला आहे. त्र्यंबक रोडाला आपण एका स्पॉटला थांबलेलो आहे तुमच्यासाठी ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी. तर चला, बाकीचे जण पुढे गेले तर आपण जाऊया. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत चला, कसं आहे कसं नाही. तर चला. आणि आपल्यासोबत आहे साक्षीची मैत्रीण आली आहे मुंबईवरून, दीक्षा नाव आहे तिचं. तर चला तिच्यासोबत आपण हा ब्लॉग स्टार्ट करणार आहे. तर चला, तो चलो गाइस, हम जाते हैं दीक्षा के साथ पहिने. तर गाईज, आता आपण संदीप युनिव्हर्सिटीला आलेले आहे. तर चला. गाईज, नक्की असं सावधान आपला.
हो.
गाईज, तुम्ही जिथे जिथे जाशाल तिथे माझ्या भीमाला पाहशाल. बघा आपला निळा झेंडा बघून घेऊ केवढा मोठा. गाईज, पावसाळ्यामध्ये नाशिकचे खड्डेच लय मोठे राहतात हो.
हाय गाईस, तर आपण पोहोचलेलो आहे पहिने या गावामध्ये. तर तुम्ही बघू शकता इकडच्या भागामध्ये ना भात शेती जास्त केली असते. इकडं सगळं भाताची शेती केली जाते सर्वसाधारण. तुम्ही बघू शकता हे पहिन्याची डोंगर आहे. आपल्याला कोपऱ्याला जायचं तिकडं. तर चला रिक्षा सोबत तुम्ही, मी आणि आपली गाडी आणि बाकीची गँग. चला, मला गाडीमध्ये फोन ठेवावा लागणार. आता सगळेजण सोबत आपण. तर काही तिकडे पाऊस चालू झालाय. ते कुठे थांबले? तर काही जेव्हा पियुष आणि साक्षी ते पण आले, रुपाली ते, विजून ते. तर चला.
ए, थांब भाऊ.
तर गाईज आता
अरे थांब ना, माझा डोळा दाखव त्याच्यात.
हे बघा, याचा डोळा ना इथून गाडी चालून जास्त लाल झालेला आहे. आणि चला साक्षीची मैत्रीण सोबत चला.
दिसतोय ना तू?
तर बघा, ही बघू शकता, ही साक्षीला काय डायरेक्ट बदक बदक दिसते, बदक. <laughs> ए बदक, ही बाई बदक वाली पोरगी आहे. आडवा किती. तर गाईज तुम्ही बघू शकता, हे पाहिण्याची डोंगर आहे ना, आपल्याला त्या साईडच्या बॅक साईडला जायचंय. तर चला.
पीके है क्या? पीके है क्या? पीके है क्या?
तर गाईज आपण आता एवढ्याच पहिन्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर आता आपण पहिन्याच्या वॉटरफॉलला जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागं हे पहिन्याचे डोंगर आहे, तर तुम्ही बघू शकता आणि आपली गँग आहे पाठीमागं. तर चला यांच्यासोबत आपण जाऊया आणि ब्लॉग कसा होतोय कसा नाही तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटतोय कसा नाही सांगा. तर चला. तर काही तुम्ही बघू शकता आम्ही नाही का कसं स्पीकरला पोहतोय आणि आम्हाला नाही का गाणे वाजवायचे, डायरेक्ट राडा करायचे डायरेक्ट पहिन्यामध्ये.
हे बघताय का आपल्याला पाहून घेऊ.
तर तिकडे पोलीस आहे, ते नेऊ नाही देत, पण आपण सध्या नेऊ कसं मस्त. आणि ही पोरगी बघा, ही पोरगी नुसती खाऊली आहे. ही रुपाली मोरे चप्पल चोर आहे.
चप्पल चोर आहे.
<laughs>
यांना नको घेऊ बरं का, आमच्या दोघातून एकालाच घे.
कोणाला?
नाही तर मलाच घे, नाही अरे बाबा, माझ्या घरी मॅटर होते रे.
तो माझा मित्र आहे, मी घेईन नाही तर नाही घेणार. त्यामध्ये ए बे, बे,
काय आपला काय म्हणणार? पेरू काय?
अरे नाही रे, माझ्या घरी मॅटर होईल माहिती का?
तर
मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तुला आम्ही कट करून टाकू.
पेरू घरून आणला मी ठेवून घेतो.
हा?
काय त्याच्यामध्ये ते काय ते काढ ना. मी काय म्हणतो, हे लागणार का?
काय ते शर्ट येताना लागणार आहे ना.
मधी? ही टोपी घालून घे.
रोशनला नाही घालायला टोपी बिपी.
आता गपचूप घ्या काय?
रोशनला कोणी भेटलं तर सांगा फक्त. रोशनला यावेळेस पाणी नाही गेलं.
यावेळेस पाणी नाही गेलं.
चांगलं वाटते का? चांगलं वाटते का? काही पावसाळ्यामध्ये मकाचे कणस खूप राहतात. इथं मकाच्या कणसाचे दुकान खूप आहे आणि आपल्याला नाही का ह्या पहिने ह्या इथलं धबधब्याला जायचंय. तर बघूया आज पुढं काय काय होते काय काय नाही. एकदम भारी आणि डायरेक्ट हार्ड विषय आला. कोण आहे तू? कुली? कुली? कुली?
त्याला सगळं समजते लगेच. आपल्याला वाटतं नाही.
ए भैया,
कसं कसं ए बाबा.
अरे पाणी संपलं ना यार वर.
तर काही आपले सगळे गँग आणि आपण आलो डायरेक्ट पहिन्याला दुसऱ्या मोबाईलला ठेवायला. ए दे त्या मोबाईल मध्ये, माझ्या बॅगमध्ये मोबाईल बसून ठेवायला.
मी पण नाही ना, पेरू त्याच्यात.
पेरू इथं डायरेक्ट पेरू आली आहे.
हा पेरू काढून टाकू, पेरू काढून ठेव ना.
दार ब्लॅक, दार ब्लॅक, दार ब्लॅक.
आपल्या हिशोबाने आपलं लिमोजी बनवतो स्टेप.
चष्मा धर घे. तर गाईज पाऊस चालू झाला डायरेक्ट धप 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 बंद केली होती त्यावेळेस.
ही पेरूने आली म्हणून ही पेरू घेऊन आली.
आणि आता बघूया पुढे गेल्यावर काय होते काही नाही.
काय होणार आहे? भिजणार आहे, काय होणार आहे?
हो मग
भिजवलं. हळू चालाय. नवीन घेतला काय उठलाय, हे झालाय चॉकलेट चॉकलेट झालाय जरा लय.
मग घाण झालंय, चमकायलंय लई चमकायलंय. रोशन काय मुक्काम बिक्काम काय तुझा मुक्काम आहे का?
अरे चार्जर पण आणले, कोण करत होते?
तो गाईज चलो पैना
कोणाचं शर्ट आहे?
ते विजूच.
आणि चार्जर काय आणलं? गीता कुठं मग
तर बघा
शर्ट का आणले?
4 वाजायच्या आजवर ना.
अंडरपॅन्ट आणायचीच ना रे. मेन ती मेन काय नाही काय रे, मेन गचगच तिथंच होत.
हा मग
गाच्या तिकडे जातो.
दोन तीन त्याच्या तोंडा खिशात ठेवून दे, त्याच्या तोंडा खिशात.
हा असं करणार आहे का? सगळ्यांची चपला बिपला एकदम घाण. तर गाईज तुम्ही बघू शकता पहिन्याच्या एंट्रीलाच इथं तिकीट काढावं लागतं 30 रुपयाचं. तर चला सगळ्यात पहिले आपण तिकीट काढूया आणि मध्ये तेव्हा आपल्याला एंट्री भेटेल. तर चला.
पिवळ्या नोटा घेते.
काय रे, कितीला तिकीट आहे?
260, 240 रुपये टोटल.
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दुकान लावेल का तू? काही काम धंदे आहे की नाही?
6, 3 3 9, 3 4 12, 3 2 15, 3 1 18, 3.
विचारून
नाही रे, पोलीस आहे मध्ये भाई.
शाळा शिकली भाऊ तू 100%. तिकीट काढावं लागतं. आपण 8 जणांची तिकीट काढतोय. चला, तर काहीच पहिण्याची सिक्युरिटी खूप टाईट केलेली, एंट्री करणं खूप मुश्किल आहे.
कसं आहे ना? Block block block.
कसं आहे, कसं आहे?
ID block.
ID block, direct ID block. आणि तुम्ही बघू शकता इथं हे काय डायरेक्ट साप आहे.
धरला होता.
हा रोहितनी धरला होता आणि इकडे चिपकवलाय का?
फक्त माझा फोटो.
युट्यूब, इन्स्टा दोन्ही करतो.
थांब एक मिनिट थांब.
काय रे भाऊ? टोपी फोटो घ्यायची.
आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
सगळ्यात बेस्ट.
धर विजय, टोपी घालून घ्या.
भाऊ टोपी घालून घेऊ द्या, थंडी बिंडी वाजायची एकतर आपल्याला. आणि हा बा रोशन कोणाकडे लक्ष आहे काय माहिती त्याचं.
मी कबूतर पाहतो. याला पण घेऊ आपण एक.
गाइस, ये क्या हो गया हमारे साथ, हमने स्पीकर लाया था और ये लेने के लिए नहीं जा रहे हैं, तो देखेंगे क्या होता है.
नाही नाही, हा फोटो मला.
म्हणून बरं का, तर बघू शकता इथं एकदम भारी आणि ओके मध्ये मोसम तर असं आहे ना, डायरेक्ट विचारूच नका डायरेक्ट.
हा
कोणाच्या खिशात
बोलते एकटी पुढे पळते आणि असं स्वतः एकटा पुढे पळते.
भाऊ सांगता येत नाही, एवढी मोठी नदी आहे ती आम्हाला क्रॉस करून जायची आहे. या नदीमध्ये कोणी वाहून गेलं तर आम्हाला सांगायचं नाही का आपण. तर काही तिथं आम्हाला बोललेलं आहे की आम्ही एवढं मोठं स्पीकर आणलंय, तो वाजवायचं नाही, पण आम्ही 100% वाजवणार आहे.
मग अरे एक तर गळ्यात घालून आला. आम्ही 100% वाजवणार आहे, कोणी पण आडवं येऊ द्या, काहीच विषय नाही.
आणि डायरेक्ट साक्षी साक्षी हा असं काही तर त्याला म्हणतात पॉवर ऑफ जयभीम.
बाबांचं गाणं घेतल्याशिवाय स्पीकर बंद होणार नाही.
तर चला दोघी जणी सांभाळून या. तर बघा हे ही गँग येते हळू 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 हळू. बाबा सध्या पायामध्ये <laughs> बुटांमध्ये पाणी गेले अजून नाही एवढं काही. आणि एकदम
ब्रिटिशांनी बांधलेला पूल अजून
हा ब्रिटिशांनी बांधलेला पूल अजून आहे.
बघू शकता.
आणि हा पाखरू शोधू राहिलेला, काही पाखरू नाही भेटत.
कबूतर दिसतंय, पाखरं दिसत नाही.
हा आणि ही साक्षी काहीतरी
पळू नको पुढे.
का बर
काय सांगितलं त्या पोलिसांनी?
काय कोणी
पोरींचं लक्ष ठेवा.
पोरींचं लक्ष ठेवा. आजकालच्या पोरीच लय डेंजर, माहिती नाही का तुला?
आता म्हणजे दुसऱ्या पोरींकडे बघितलं तिथूनही तू बोलणार, तुझ्याकडे बघितलं तिथूनही तू बोलणार. करायचं काय?
केवढा भरलेला आहे बूट बघितलं.
<laughs> पा पा गजब बेइज्जती भाई, मेरे भाई की पूरी जिंदगी है इसमें, पूरी जिंदगी अभी तक कुछ नहीं.
काय कमेंट पास केली?
काय करू असं म्हणतोय, पाडू का हिला, पाडू का?
पाडू का? बघा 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 बघा, हा पक्षी बघा कसा आलाय पळत पळत. हा पक्षी.
तुला नाही कळणार.
हे बाई, आजकालच्या पोरी ब्लॉग काढताना त्यांना क्लिपा काढता येत नाही आणि माझ्याकडून मागते. माझं एवढं खराब, मा एवढं भंगार, मा एवढं भंगार फोन मधलं. हे बाई, कसं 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 दात नाही घासले पाहिजे बरं.
घासले दोन टाइम आज.
किती वेळा? दोन वेळेस.
आजच दोन टाइम घातलं का?
सांगू मला काय?
रोज नाही घातलं.
पतंजली बाबाचा. तर बघा, कुछ मीठा हो जाए.
चला. जलेबी जलेबी बाई.
ही बाई, ही जलेबी बाई, ही बाई, हीच ती, हीच ती.
डब्बा किती मोठा आहे? लय भरले बुटामध्ये.
तुझ्या एवढंच आहे. माझ्या बुटातून गेलं निघून लगेच सगळं.
वॉटरप्रूफ बूट आहे तुझे.
चल ना आता, इथं का थांबले?
काय
कोण आहे का इथं?
तर गाईज, हे सगळेजण पुढे गेले तर आपण पण चाललोय. अरे शपथ, पाऊस आला, पाऊस आलाय काही आता, पण मज्जा येते. पाऊस आलाय इथं जरा. कोणासाठी? ओहो, बारिश का पानी है, पानी की बारिश है, बाकी सब यहाँ पर है. तर रोशन बघा, सगळ्यांना दाखवू राहिला की मी नवीन बुट घेतले आज.
या बा, आताच घेतले 150 रुपयाचे भाऊ, ते बी सेल मधून.
अरे भाई, 100 रुपयाला आमच्या इकडे होते ना, तुला कसं काय भेटले?
100 ला होते, मग 50 जास्त गेले.
अरे इकडून नाही, आपण दुसरीकडे आलोय ताई. चला चला चला.
ए मित्रांनो, ब्रिटिश नंतर दाखव ना.
समुद्रात अडकला मासा, मासा, मासा. अरे मी त्यांचे आले. अरे बेडूक बसलाय, बेडूक. हा बेडूक आहे, हा. हा बेडूक आहे.
तुम्ही यायचंय का नाही घरी?
पहिल्याला आला का पहिले फोटोशूट लागतो आम्हाला. त्यांची चप्पल आम्हाला सापडली आहे. काय ग, कुठं?
अरे निघा ना. मला आणलंय का तू?
तर ह्या पोरीच्या कुठं पाणी घुसलंय?
पागल नाही.
शूज मध्ये पाणी गेलंय आणि मग तिला डायरेक्ट गुळगुळीत होतंय.
धुळायची गडाई ना कमी.
तर काही साक्षीची आलेली मैत्रीण कशी झाली, डायरेक्ट डुबुक माशासारखी झालेली आहे पुरीची पुरी. आपली बाकीची गँग हा दिसले, अजीब गजीब रंगाचे पक्षी दिसले. तरी अडथळा निर्माण झालाय पावसानिमित्त.
काय नाही होत, राहू दे.
इथं फोटोशूट चालू आहे. न्यूज न्यूज रोशन के साथ. यांनी एवढं पाणी अडवलं डायरेक्ट.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर गाईज, आपलं पाठीमागे जायचं बाकी आहे, तर चला आता आपण पुढे जाऊया. आणि हा आपला पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा धबधबा आहे, आपल्याला इथं जायचं. तर चला, आम्ही आता इथे इतकं भिजलेलो आहे, तर आपण चाललो आहे डायरेक्ट वरती. तर चला यांच्या सगळ्यांसोबत. हे बाई, बदका मासा, पॉपलेट मासा, मुंबईचा मासा, सगळं पाण्यात टाकलं. झालं काय झालं?
पोर काय तू?
ऐ.
काय माहित काय झालं.
ऐ मोरे, ते डोळे लय सुजायले रे.
चायनीज आहे ती.
चायनीज. बघू शकता, या पैण्याच्या वॉटरफॉलला खूप लांब लांबून लोक भेट देण्यासाठी येतात पावसाळ्यामध्ये. आता आपल्याला इथून तिथपर्यंत जायचंय. तर गाईज, आता तुम्ही बघू शकता, इथं हा पैण्याचा वॉटरफॉल आलेला आहे ना. आता आपण पोहोचलो नाही आपली गाईज सगळे. तर ब्लॉग पुढपर्यंत बघा, ब्लॉग कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर चला घेता आणि त्याची पॅन्ट भेटली. क्या हो गया? भेटला का फोन? आम्ही चाललोय हळूहळू. तर गाईज, आता पाऊस चालू झालाय, तर आपण इथपर्यंत पोहोचलो. काढ काढलं हिला. पोरगी कुठून आली मलाच नाही माहिती. बॅग ठेवायची जामात झाली आमची. काही पावसामध्ये सफर करून राहिले एकदम डायरेक्ट. असं वाटतंय एखादं हे मोबाईल मध्ये पाणी गेलंय माझ्या भरपूर. तर हा वरती धबधबा आहे हा आपला. तर गाईज, आपण फायनली पोहोचलो आहे आपल्या पहिली इकडे वॉटरफॉलला. एकदम वातावरण एकदम भारी आहे इथलं, तुम्ही बघू शकता. आणि ब्लॉग कसं वाटलं तर ब्लॉग पूर्ण बघा. ही आपली बॅग.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
तर गाईज, आता आम्ही ना खूप चांगलं झालं की आपण बसलेलो. अरे हे तिघं जण हे भिजू राहिले आणि लगेच मम्मीचा फोन आलाय. हा रोशन आहे, हा काहीच वैतागून आलाय, पण मज्जा आली. तर vlog कसा वाटतो बघा. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आता आपण धबधब्यावर भिजलो आणि आता आपण परत चाललोय घरी. तर ब्लॉग कसा वाटतोय नक्की सांग.